Ahmednagar जिल्ह्यात लव्ह जिहादचं प्रकरण घडलंय का? अल्पवयीन मुलीसोबत चौघांनी जे केलं ते अंगावर शहारे आणणार. लव्ह जिहाद प्रकरणात व त्या आरोपींना सोडवण्याच्या बाबतीत खासदार निलेश लंकेंचं नाव का रोवलं जात आहे? निलेश लंके यांचं नेमकं स्पष्टीकरण काय? विधानसभा तोंडावर धरून निलेश लंके यांचं नाव रोवलं जात आहे का? पाहूयात सविस्तर. संगमनेरमध्ये नुकताच लव्ह जिहादचा प्रकार उघडकीस आला. एका अल्पवयीन मुलीला पाच वर्षांपासून धमकावत अत्याचार सुरू होता. बळजबरीने लग्न, धर्मांतर असे प्रकार घडल्याचेही अल्पवयीन मुलीने आपल्या फिर्यादीत नमूद केले. त्याविरोधात काही हिंदुत्ववादी संघटनांनी तेथे मोर्चाही काढला. म्हणजे हा अतिशय गंभीर प्रकारचा गुन्हा होता. मात्र या प्रकरणात दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांनी आरोपींसाठी पोलिसांवर दबाव टाकल्याचं वृत्त काही पोर्टलने प्रसिद्ध केलं. या बातम्या राज्यभर व्हायरल झाल्यानंतर मंगळवारी खासदार लंकेंच्या कार्यालयाने हे खासदारांविरोधात षडयंत्र असल्याचं पत्र काढलं. तर आपण आज हे नेमकं काय प्रकरण आहे तेच पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. Sangamner तालुक्यात एका अल्पवयीन मुलीने गेल्या आठवड्यात घारगाव पोलिसात एक तक्रार दिली. त्या तक्रारीत ती म्हणते की दोन हजार वीस पासून शाबाद तांबोळी याने मला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. युसुफ चौगुले, कुणाल शिरोळे या मित्रांच्या मदतीने शाबादने माझा अनेकदा पाठलागही केला. अगोदर मैत्री, मग प्रेमाचे नाटक असं सगळं झालं. एक दिवस तांबोळी व चौगुले याने आपल्याला गोड बोलून मंचरला नेलं. तेथून चौगुलेच्या कारमध्ये बसून मला चाकणला एका लग्नालाही नेलं. प्रवासात पाण्याच्या बाटलीतून मला गुंगीचं औषध दिलं. या दोघांचा कारनामा इथंच थांबला नाही, तर त्याने मी बेशुद्ध असतानाच मला तिथून दुसऱ्या वाहनानं थेट मुंबईला नेलं. मुंबईला अयाज पठाण हा चौथा आरोपी भेटला. याच पठाणने मला धमकावत तांबोळीसोबत लॉजवर पाठवलं. हा प्रकार अनेकदा घडला. याच दरम्यान तांबोळीने माझे फोटो व व्हिडिओ काढले. ते व्हायरल करण्याची धमकी देत नंतर अनेकदा अत्याचार करण्यात आला. हाच प्रकार वारंवार सुरू असतानाच आपल्यावर लग्नासाठी दबाव टाकला गेला. लग्न आणि धर्मांतर या कागदपत्रांवर आपल्याकडून बळजबरीने सह्या घेण्यात आल्या. पीडितेच्या या तक्रारीनंतर पोलिसांनी मुख्य आरोपी असलेला शाबाद तांबोळी, सूत्रधार युसुफ चौगुले व त्यांना मदत करणारे कुणाल शिरोळे, अयाज पठाण यांच्या विरुद्ध गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले.
हा प्रकार उजेडात आल्यानंतर वातावरण तापलं. बजरंग दलाने घारगावात मोर्चा काढला. आरोपींच्या अटकेसाठी पोलिसांवर दबाव वाढला. याच प्रकरणात काल काही धक्कादायक बातम्या काही पोर्टलनं प्रसिद्ध केल्या. या बातम्यानुसार किंवा या जे काही म्हटलं होतं त्यानुसार दक्षिणेचे खासदार निलेश लंके हे आरोपींना पाठीशी घालत असून मुख्य आरोपी हा शरद पवार गटाचा पदाधिकारी असल्याचा आरोप या पोर्टलने काही फोटोसह प्रसिद्ध केला होता. या बातमीसोबत राष्ट्रवादीचे दोन मोठे नेते व त्यांच्यासोबत या घटनेतील मुख्य आरोपींचा एकत्र फोटो प्रसिद्ध करण्यात आला होता. या प्रकरणात खासदार लंके हे पोलिसांवर दबाव टाकत असल्याचे या बातमीत म्हटले होते. या बातम्यांनंतर खासदार लंके यांच्या कार्यालयानं एक पत्रक प्रसिद्ध केलं. त्यात लंकेंवर करण्यात आलेले सगळे आरोप खोडून काढण्यात आले. प्रसिद्धी माध्यमांना दिलेल्या निवेदनात लंके यांनी सांगितलं की अशा प्रकरणासंदर्भात माझ्याशी कोणीही संपर्क केलेला नाही. या प्रकरणात कोणी संपर्क केला असता तरी आपण त्याला पाठीशी घातले नसते. मी कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला फोन केलेला नाही. केवळ राजकारण म्हणून आपली बदनामी सुरू असल्याचंही लंके यांचं म्हणणं आहे. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून राजकीय हेतून कोणीतरी वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतंय असा आरोप लंके यांनी केलाय. या पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या फोटोबाबतही लंकेंनी स्पष्टीकरण दिलंय. ते म्हटलेत की कोणीही कुणासोबतही फोटो काढू शकतं, त्याचा संबंध जोडून बेछूट आरोप करणं चुकीचं आहे. आता खासदार निलेश लंके यांच्या या स्पष्टीकरणानंतर एका स्थानिक कार्यकर्त्याने देखील या पोर्टलवर गुन्हा दाखल केला आहे. घटना घडली, पोर्टलने आरोपही केला आणि लंकेंनी स्पष्टीकरणही दिलं. आता खरी जबाबदारी आहे ती पोलिसांची. मुख्य घटना, पोर्टलने केलेले आरोप, त्या विरोधात आपली प्रतिमा हनन केल्याचा लंकेंचा आरोप, या तीनही प्रकरणांचा कसून तपास व्हायलाच हवा. तपासात अनेक बाबी समोर येतील. लंकेंचे नाव या प्रकरणात का व कसं आलं हे अद्याप उघड व्हायचं असलं तरी या घटनेने नगर जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालंय हे मात्र नक्की. तुम्हाला हा विषय कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.